मातीच्या भांड्यात बनवलेल्या जेवणाची चव उत्तम असते. नमस्कार, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वेज पुलाव कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आजच्या आपल्या रेसिपीचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही रेसिपी मी तुम्हाला मातीच्या भांड्यात बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वात आधी आपण सर्व भाज्या मॅरिनेट करून घेऊया. तर भाज्यांमध्ये मी घेतले आहे अर्धा वाटी फ्लॉवर, अर्धे वाटी शिमला मिर्च, अर्धी वाटी बारीक चिरलेला गाजर, अर्धी वाटी हिरवे मटार आणि एक बटाटा मी इथे चिरून घेतलेला आहे. यामध्ये मी घालणार आहे एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट, एक मोठा चमचा तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. जवळजवळ 100 ग्रॅम दही मी ह्या भाज्यांना मॅरिनेट करण्यासाठी घातलेले आहे. त्यानंतर ह्या भाज्या मी छान इथे मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स करून झाले की आपल्याला जवळजवळ अर्ध्या तासासाठी ह्या भाज्या झाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून ते छान अशा मॅरिनेट होतील. त्यानंतर मी इथे 2 मोठ्या वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्या तांदळामध्ये एक तांब्याभर पाणी घालून तेही अर्धा तास मी ते भिजत ठेवलेले आहेत. चला तर आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक मातीचे मोठे पॉट घेतलेले आहे. फोडणीसाठी अर्धी वाटी तेल मी याच्यात टाकत आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे खडे मसाले. या खडे मसाल्यांमध्ये मी जिरे, 2 वेलच्या, एक दालचिनीची काडी, एक स्टार फूल, एक मोठी वेलची, 2 लवंग आणि 2 काळी मिरी आणि 2 तेजपत्त्याची पानं घालून मी ह्याच्यात फोडणी घातलेली आहे. मसाले छान परतून झाल्याच्यानंतर मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा इथे मी छान परतून घेतलेला आहे. त्याचवेळी मी इथे अर्धा चमचा आले लसूणची पेस्ट घालून तीही छान अशी परतून घेतलेली आहे. त्याचवेळी मी इथे घातली आहे चिमूटभर हिंग आणि 1 चमचा तूप. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घातले आहेत 6 ते 7 काजूच्या पाकळ्या आणि एक मोठी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर आपण इथे छान असे परतून घेणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी घातले आहे 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद. टोमॅटो छान मऊसूद शिजला की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत.
आणि छान असे परतून घेणार आहोत. छान असे परतून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या मुरत घातल्या होत्या त्या घालणार आहोत. भाज्या घातल्यानंतरही आपण छान असे ह्याला परतून घेणार आहोत. भाज्या परतून झाल्या की आपण ह्या भाज्या 10 मिनटं वाफवून घेणार आहोत. वाफवल्यामुळे ह्या भाज्या जवळजवळ 50% शिजतात आणि त्यांची चवही वाढते. हे पहा, छान अशा आपल्या भाज्या इथे वाफल्या आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ घालणार आहोत. त्यानंतर आपण हा तांदूळ इथे छान असा मिक्स करून घेणार आहोत. आपण हा तांदूळ अर्धा तास आधी भिजवून घेतला होता, त्याच्यामुळे आता आपल्याला पाणी घालताना बेताने घालायचे आहे. म्हणजे मी इथे जवळजवळ 2 मोठ्या वाट्या पाणी इथे घातलेले आहेत. त्यानंतर मी इथे घालणार आहे चवीनुसार मीठ. भाज्या मॅरिनेशन करताना आपण ऑलरेडी भाज्यांमध्ये मीठ घातले होते, त्याच्यामुळे आपण इथे आता चवीनुसारच मीठ घालणार आहोत. त्यानंतर 7 ते 8 मिनटं झाकण लावून चांगले शिजू देणार आहोत. 7 ते 8 मिनटानंतर मी हे भांडे काढून घेणार आहे आणि तव्यावरती हे भांडे ठेवणार आहे. झाकण उघडून आपण एकदा चेक करून घेऊयात. हा बघा, आपला इथे पुलाव रेडी झालेला आहे. पण त्याआधी इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालणार आहे, केसर दूध घालणार आहे आणि वरून 1 चमचा तूप घालणार आहे. आता ह्या पुलावाला मी दम लावून घेणार आहे. त्यासाठी मी सिल्वर फॉईल पेपरचा वापर केलेला आहे. ह्या पॉटला मी सिल्वर फॉईल पेपरने कवर केलेले आहे आणि झाकण लावून घेतलेले आहे. जवळजवळ 15 मिनिटे मीडियम फ्लेमवरती ह्या पॉटला मी छान असं दम लावून घेणार आहे. 15 मिनिटानंतर हा पहा, आपला हंडी वेज पुलाव इथे तयार झालेला आहे. सुगंधही खूप छान येतो आहे. अशाच प्रकारे तुम्हीही पुलाव करून नक्की बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.